लिहून घेतलं आणि 15 दिवस मी तो ज्यूस पिला आणि मला खरंच बरं वाटायला लागलं, थोडी चालायला लागले. मग मी घरी गेले. घरी गेल्यानंतर मिस्टर म्हणाले, एक काम कर, तुझे 5,000 आणि माझे 5,000 दे. कमीत कमी आम्हाला दोघांना 10,000 लागायचे औषधांनाच. पण वेळ अशी आली होती की माझा टिफिनचा व्यवसाय सगळा संपला होता, कारण की काहीच काम करू शकत नव्हते, त्यामुळं सगळं बंद झालं होतं. अशा ह्याच्यामध्ये मी त्यांना 2-3 वेळा असा प्रश्न केला की तुमच्या ज्यूसनी मी बरी झाले तर पुढचं मला हे सगळं कसं आवडेल. तर तुम्ही आत्ता पाटील काका जे आले होते त्यांच्याकडे मी फोन केला, तर ते म्हणे की 2-2 तासाचं लेक्चर होतं, तर श्यामादिदी पुण्यामध्ये येतात. तर तेव्हा त्यांच्या 2-2 तासाच्या लेक्चरला पण मी बसले. आणि तसंही मला असं वाटत होते की आपण एक दिवसाचं शिबिर करूयात. तर डॉक्टरांचं शिबिर त्यावेळेला 2015मध्ये सगळ्यात पहिले औरंगाबादला झालं. तर औरंगाबादमध्ये शिबिरला मी गेले, एवढं थोडंसं चालत होते तरी भजन वगैरे होतं आणि डायरेक्ट मी शिबिरला येऊन त्यांच्या बसले. शिबिरला एक दिवसाचं शिबिर जेव्हा झालं तेव्हा सकाळी डॉक्टर साहेबांचं लेक्चर झालं. थोडंसं डोक्यावरनं लेक्चर चाललं होतं, कारण की हिंदी, आणि मी पहिल्यांदा हिंदी एवढी ऐकत होते चांगली, आणि त्यांची UPची हिंदी होती ती. आणि त्याच्यानंतर ज्यूसचं 11 वाजता ज्यूसला सोडलं. जेव्हा ज्यूसला सोडलं तर मी त्या ताईंना म्हटलं की मी आज ज्यूस पित नाही आहे. तर म्हणे का? तर म्हटलं ज्यूस जर घेतला ना तर 50-60 वेळा जावं लागतं. तर म्हणे तुम्ही कधी घेत होता? जेव्हा